पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. <clears throat> आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, मना नाकळे नाढळे रूप ज्याचे, तुझे विनते ध्यान सर्वोत्तमाचे, तया कोणतेही न दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही न साहे. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी परमात्म्याचं स्वरूप सांगितलेलं आहे आपल्याला की ते पर परमरूप असणारा परमात्मा तो कसा आहे. तर समर्थ म्हणतात, मना नाकळे नाढळे रूप ज्याचे, त्या भगवंताचं रूप मनाला कळत नाही. कारण का तर मन हे जरी अव्यक्त असलं, दहा आपल्या शरीरामध्ये दहा इंद्रिय आहेत आणि त्या दहा इंद्रियांचा राजा असणारं मन आहे. दहा इंद्रिय ही व्यक्त आहेत, परंतु त्याचा राजा असणारा मन हे अव्यक्त आहे. मग अव्यक्त जरी मन असलं तरी ते परमात्म्या इतकं सूक्ष्म नाही आहे, परमात्म्यापेक्षा ते स्थूळ आहे. म्हणून तो मनाच्याही पलीकडचा म्हटलेला आहे, मनाच्या बुद्धीच्या पलीकडचा. तुकाराम महाराजांनी म्हटले की मन वाचातीत तुझे हे स्वरूप, किंवा ज्ञानोबारायांनी म्हटले की तिथं बुद्धीचं सुद्धा काही काम चालत नाही, मनाची दिठी न लगे, मनाची दृष्टी त्या ठिकाणी पोचू शकत नाही, बुद्धीचं मन त्या ठिकाणी, बुद्धीचं नख सुद्धा त्या परमात्म्याला स्पर्श करू शकत नाही. असा तो सर्वांच्या पलीकडचा असणारा, म्हणून आपल्या मनाला त्या परमात्म्याचं स्वरूप कळत नाही म्हणतात. आणि त्या परमात्म्याचं रूप जे आहे ते ढळतही नाही. ढळत नाही म्हणजे काय, त्याच्यामध्ये बदल होत नाही, ते इकडे तिकडे हालचाल करू शकत नाही, हलत नाही. कारण जे पूर्ण भरून उरलेलं आहे त्याला हालायला दुसरीकडे जागाच नाही. जशी एखादी पाण्याने पूर्ण भरलेली घागर असेल तर त्यातलं पाणी डचमळत नाही, अर्धी भरलेली घागर असेल तर ती नेत असताना पाणी डचमळतं त्याच्यातलं. तसं परब्रह्म हे असं खचून पूर्ण भरलेलं आहे, खचाखच भरलेलं आहे, त्यामुळं ते ढळत नाही, म्हणजे तिथून स्थान विचलित त्याचं होऊ शकत नाही त्या परब्रह्माचं. म्हणून मना नाकळे नाढळे रूप ज्याचे, दुजे विनते ध्यान सर्वोत्तमाचे. समर्थ म्हणतात तो परमात्मा अद्वितीय आहे. अद्वितीय याचा शब्दाचा अर्थ काय, तर दुसरा त्याच्यासारखा कोणी नाही, म्हणजे त्याची बरोबरी करणारा, त्याच्या समांतर असणारा, त्याच्यासारखा असणारा असा दुसरा कोणीच नाही, असा असणारा ते परब्रह्म, म्हणून त्याला सर्वोत्तम असं म्हटलेलं आहे.
सर्वोत्तम म्हणजे सर्वात श्रेष्ठ, त्याच्यावर कोण श्रेष्ठ नाही असा. म्हणून दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे, असा असणाऱ्या त्या परमात्म्याचं ध्यान हे मनाला न कळता सुद्धा त्या मनानं त्याचं ध्यान केलं पाहिजे, म्हणजे अव्याहत चिंतनामध्ये राहिलं पाहिजे त्याच्या. अशा स्वरूपाचा असणारा तो परमात्मा समर्थ म्हणतात त्या परमात्म्याला कोणत्या दृष्टांताने ओळखावं, कोणत्या दृष्टांताने तो समजून घ्यावा, असा जर विचार करायला गेलो तर त्याची खूण समजण्याकरता कोणताच दृष्टांत त्या ठिकाणी पुरेसा पडू शकत नाही. कारण काही गोष्टी सिद्धांताने सरळ समजत नसतात, त्यावेळेला त्या दृष्टांताने सांगण्याचा प्रयत्न करावा लागतो. ही एक सांगण्याची उपदेशाची पद्धत आहे. म्हणून सगळ्या गोष्टी दृष्टांताने आपल्याला समजून देतात संत महात्मे बऱ्याच गोष्टी, परंतु देव एक असा आहे की तो दृष्टांताने समजला जात नाही. कारण दृष्टांत देण्याकरता तत्सम असणारी म्हणजे त्याच्यासारखी असणारी वस्तू असावी लागते, मग त्याला दृष्टांत देता येतो. दृष्टांत म्हणा, उपमा म्हणा, या समान दर्जाच्या किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या असतात असं वाटतं अशा तरी वस्तू असाव्या लागतात, तेव्हा त्याचे दृष्टांत देता येतात. समर्थ म्हणतात देवाला कोणताही दृष्टांत द्यायचा झाला तरी तो हीनच आहे त्याच्या पुढं, म्हणजे निकृष्ट आहे, दृष्टांताने तो समजू शकत शकत नाही. मग असा असणारा तो परमात्मा, परमात्म्याच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा संग असत नाही आणि संग नसल्यामुळे जो निसंग ज्याला आपण म्हणतो तो निसंग हाही शब्द त्याच्या ठिकाणी संभवत नाही. का तर संग आणि निसंग हे परस्परावर अवलंबून असणारे शब्द आहेत. जशी रात्र विरुद्ध दिवस, उजेड विरुद्ध अंधार, सुख विरुद्ध दुःख असे हे विरुद्धार्थी शब्द संभवतात. तसं संग म्हटल्यानंतर निसंग किंवा निसंग म्हटल्यानंतर संग असा विरुद्धार्थी शब्द त्याला संभवतो. परंतु परमात्मा हा निसंगाच्याही पलीकडचा आहे, म्हणजे तिथं शब्द संभवतच नाही, संग तर नाहीच, परंतु तो निसंगाच्याही पलीकडे आहे. ही दोन्ही गोष्टी त्याच्या ठिकाणी सहन होत नाहीत, म्हणजे त्याला शोभत नाहीत. असा असणारा हा परमात्मा समर्थ म्हणतात तो फक्त गुरुकृपेने, संत कृपेने आणि आत्मचिंतनाच्या योगानं, नामचिंतनाच्या योगानं त्या परमात्म्याची अनुभूती जीवाला घेता येते, ती घेण्याचा प्रयत्न करावा असं समर्थांनी आपल्याला या श्लोकामधून सांगितलेलं आहे. तेव्हा असं असणारं या श्लोकाचं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.